अत्यंत उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाचं जोरदार स्वागत करण्यात येऊन मंगलमय वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली.
तमाम भक्तगणांना उत्सुकता लागून राहिलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला शनिवार दिनांक सात सप्टेंबरपासून मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. सोलापूर शहर आणि परिसरात लाडक्या गणरायाचं अत्यंत जल्लोषपूर्ण अशा वातावरणात स्वागत करण्यात आलं. दरम्यान प्रतिवर्षी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवानिमित्त गणरायाची उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात येते. यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज परिवाराच्या वतीनं गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात श्री गणरायाचं जोरदार स्वागत करण्यात येऊन मंगलमय आणि चैतन्यमय अशा वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली. यंदाच्या वर्षी श्रींसाठी मनोज जगताप यांच्या वतीनं विशेष आणि तितकीच देखणी अशी सजावट करण्यात आली आहे. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते यावेळी श्रींची विधिवत पूजा करण्यात आली. बृहन्मठ होटगीचे वेदमूर्ती चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं.
हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणां इयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च.
पूजनानंतर श्री गणरायाची मनोभावे आरती करण्यात आली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रमाता वाटपाहे सदना संकष्टी पालावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
यावेळी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सचिव विक्रांत कालेकर, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, पूजा प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, रोहित थळवे, स्वागत समिती प्रमुख महेश उंडाळे, कपिल कुचन, सल्लागार पद्माकर कावळे, गिरीश मंगरुळे, महिला समिती प्रमुख पद्मजा टिक्के यांच्यासह सजावट प्रमुख मनोज जगताप तसंच दिनेश जगताप आदींची उपस्थिती होती. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाचं पूजन करण्यात येणार असून अत्यंत उत्साहात हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे.
गणेशोत्सवानिमित्त संचालक राजेश अण्णा पाटील तसंच चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील तमाम भक्तगणांना शुभेच्छा दिल्या.